आहे. सात दिवसापासून अनेक संगणक परिचालक या ठिकाणी आहेत. संगणक परिचालक बंधू आणि भगिनींना नाश्त्याची व्यवस्था म्हणून औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर तालुका संगणक परिचालक संघटनेच्या वतीने काल रात्री व आत्ता सकाळी सुद्धा नाश्त्याची व्यवस्था त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे. सर्वांना या ठिकाणी नाश्ता वाटप होईल. राज्यातील संगणक परिचालकांना या लाईव्हच्या माध्यमातून मी एक संदेश देतो. दोन उद्या एक मार्चला मुंबई येथे मोठं आणि तीव्र आंदोलन आहे. त्या आंदोलनामध्ये एक एक संगणक परिचालकांना कुणाच्याच दबावाला बळी न पडता या आंदोलनात उपस्थित राहायचंय, स्वतःचा हक्क मिळवायचा आहे. आझाद मैदानामध्ये जे संगणक परिचालक बंधू आणि भगिनी रात्रीचा दिवस करत आहेत, प्रशासन शासनासोबत झुंज देत आहेत, ते स्वतःसाठी देत आहेत, स्वतःच्या भविष्यासाठी देत आहेत आणि घरी झोपलेल्यांसाठी सुद्धा ती झुंज होत आहे. पण घरी झोपलेल्यांना माझं नम्र आव्हान आहे, तुम्हाला उद्याचा दिवस संधी आहे, तुम्ही परत तुम्ही आझाद मैदानात या आणि जे एक दिवस, दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस राहून सुद्धा परत गेलेले आहेत ते सुद्धा वापस येत आहेत. सर्वांनी वापस यायचंय, आपली एकजूट दाखवायची. उद्या एक मार्चला अधिवेशन सुरू आहे. आपल्या आंदोलनामुळं शासन आणि प्रशासन खडबडून जाग झालंय. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये संगणक परिचालकांना कोविड आहे या नावाखाली रोखण्याचा प्रयत्न होत आहे. आणि आम्ही कोविड रोखणारे माणसं आहेत, कोविड योद्धे आहेत. कोरोना पसरला नाही पाहिजे हे आमचा उद्देश आहे आणि कोरोना पसरू नये यासाठी शासनानं संगणक परिचालकांना रोखण्यापेक्षा संगणक परिचालकांचा निर्णय द्यावा, आम्ही गावाकडे जाऊ आणि जर कोरोना वाढतच असेल खरा तर आम्ही परत कोरोना रोखू. पण जे आपले संगणक परिचालक आहेत त्यांनी स्वतःच्या अंगावर जी गेंड्याची कातडी पांघरलेली आहे, शासनापेक्षा आपल्याच लोकांनी काही पांघरली, ती कातडी फेकून देऊन मुंबईच्या आझाद मैदानावर यायचंय. जे संगणक परिचालक थोड्या वेळानं आम्ही संध्याकाळी सर्वांना सूचना करू, लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना सूचना करू, पण सगळ्यांनी परत आझाद मैदानाकडे यायचंय, आपली एकजूट दाखवायची. महिला भगिनी असतील त्यांनी सुद्धा आझाद मैदानात यायचंय. आपला हक्क मिळविण्यासाठी ही आपण जी वज्रमूठ आवळलेली आहे, माघार न घेण्याची जी आपली सर्वांची भूमिका आहे, या भूमिकेच्या माध्यमातून शासनासमोर आपण मागणी मांडली. शासनाची आपल्याबाबत सकारात्मक भूमिका आहे, पॉझिटिव्ह भूमिका आहे, पण आपली संख्या उद्या जास्त जर असेल तर सरकारला उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याबाबत काही ना काही शंभर टक्के निर्णय घ्यावा लागेल आणि ते घेतल्याशिवाय तर आम्ही हे मैदान सोडणारच नाहीत. इथं आले संगणक परिचालक तर सोडणारच नाहीत, पण सहा सहा सात सात दिवसापासून या ठिकाणी उपस्थित असलेले संगणक परिचालकांनी काही ठेका घेतला नाही.
काल सूचना केल्याप्रमाणे जे जिल्हा कमिटी, तालुका कमिटी किंवा संगणक परिचालक उपस्थित नसतील ते उद्या जे सहभागी होणार नाहीत त्यांच्यावर कारवाई होईल. आणि जे सात दिवस संगणक परिचालक आहेत त्यांचा प्रामाणिकपणा हा खूप मोठा आहे. त्या उपस्थित संगणक परिचालकांच्या बळावर आज संघटना उभी आहे. आज प्रशासन, शासन आपलं आंदोलन मोडीत काढू शकलं नाही. त्यामुळं सध्या मी जास्त बोलू शकत नाही. सध्या औरंगाबाद जिल्ह्यातील गंगा वैजापूर तालुका संगणक परिचालक संघटनेच्या माध्यमातून जे नाश्ता आहे ते सर्वांनी घ्यायचा आहे. जे संगणक परिचालक महाराष्ट्रभरातून निघालेले आहेत त्यांनी सुरक्षित व्यवस्थित प्रवास करायचा आहे. अनेक संगणक परिचालक निघालेले आहेत. रेल्वे रिझर्वेशन असेल, बस न असेल, खाजगी वाहनानं असेल, ट्रॅव्हल्स न असेल, स्कूल बस न असेल, अनेक माध्यमातून सर्वांनी यायचंय आणि सर्वांनी आझाद मैदानात थांबण्यासाठी यायचंय. आपला ॲट पोस्ट आझाद मैदान आहे, मुक्काम पोस्ट आझाद मैदान आहे, इथं थांबायचंय. आणि सगळ्यांनी मुंबईत कुठेही आल्या आल्या न फिरता अगोदर आझाद मैदानात यायचंय. उद्याचं आंदोलन हे सकाळी सहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. सकाळी सहा वाजल्यापासून राज्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि इथं असणारे संगणक परिचालक हे आझाद मैदानावर असणार आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून उद्याचं आंदोलन सुरू आहे. त्यामुळे यायचं, कुठेतरी फिरायचं आणि पुन्हा यायचं. मुंबईत येऊन कुठेतरी फिरून पुन्हा वापस यायचं असा प्रकार कुणीही करू नये. याविषयी आपण सविस्तर सर्व मुद्द्यावर बोलू. तत्पूर्वी जे आपले संगणक परिचारक आहेत सर्वांच्या हस्ते प्रायोगिक तत्वावर एक दोघ जणांना आपण औरंगाबाद जिल्हा वैजापूर तालुक्याच्या वतीनं नाश्त्याचं वाटप. ठीक आहे, याच्यात बरं जिल्हा अध्यक्ष द्या तुम्ही, द्या तिकडे, द्या पुढे द्या. सर्वांनी वाटप करा. ते इकडे द्या ना, सगळ्यांना द्या, लाईन घ्या पद्धतशीर आणि
पास करा.
आणि दुर्न एका ठिकाणी टाका, फक्त खाली गाळू नका.
खाली स्वच्छता राखा. खाली सर्वांनी कुणी कागद टाकू नये, इथं जास्त सांडू नये.